मुलं ही देवाघरची फुले असतात असं आपण नेहमीच म्हणत असतो, पण ही फुलं केव्हा काट्याची भूमिका बजावतील याचा काही नेम नाही. त्यांच्या निरागसपणा मागे मागे अनेकदा लपलेली असते एक धमाल खोडकर कल्पनाशक्ती आणि कधी कधी ती कल्पनाशक्ती इतकी टोकाची जाते की त्याचे परिणाम थेट जीवावर देखील बेतू शकतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहून कोणाच्याही काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही आहे. व्हिडिओमध्ये एक लहानसा चिमुकला आणि त्याचे वडील एका निसर्गरम्य ठिकाणी नदीकिनारी मासेमारी करताना तुम्हाला पाहायला मिळते. शांततेत भरलेला तो क्षण एका क्षणात अंगावर शहारे आणणाऱ्या थरारक प्रसंगात परिवर्तित होतो. त्या मुलाला एका झुडपाजवळ सरपटत जाणारा साप दिसतो आणि त्याच्या खोडकर मनात एक भन्नाट कल्पना येते. तो त्या सापाला अलगदरित्या पकडतो आणि धावत जाऊन वडिलांच्या गळ्यात तो साप फेकून देतो. सुरुवातीला वडिलांना वाटतं की मुलाने पाठीमागून प्रेमाने मिठी मारले, पण जेव्हा ते वळून पाहतात त्यांना कळते की आपल्या मानेवर आहे तो एक जिवंत साप. क्षणाचा विचार न करता ते भीतीने थरथर कापत थेट पाण्यात उडी घेतात. हा क्षण पाहणाऱ्यांचा श्वास रोखून ठेवतोय. सुदैवाने त्या वडिलांचा जीव वाचलेला आहे, पण मुलाचा खोडकरपणा त्यांच्या जीवावर बेतला असता. शेवटी हा प्रसंग थोडक्यात निभावतो आणि मुलगा मात्र मासूम चेहऱ्यानं हसत सुटतो. हा व्हिडिओ पाहून एकाच वेळी हसू देखील येतं आणि धडकी देखील भरते, कारण कधी कधी निरागस खोडकरपणा थेट आयुष्याला थरारक वळण देत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.